पुरंदर आदरणीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्यास दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान करामाई केसरी दोन हजार पंचवीस आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातून जवळजवळ सहाशे बेचाळीस बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये सहभाग नोंदवला गटाचे पासष्ट फेरे झाले सेमीचे आठ फेरे झाले आणि फायनलचा एक फेर आता पळून आला त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि रिव्याचं मैदान आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी नाचा प्रसन विजय मंदिर फलटण राणा ग्रुप बिवरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांक आला सुंदर अशी गाडी पारी काकासाहेब कटके भिवरी नागोड्यावर विजय विजयशेठ मदने भिवरी फलटणकरांचा राणा पाहला आणि त्यात शिवम डेरी दैगावकरांचा पाखऱ्या पाहला राणा आणि पाखरे आजच्या करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील आठव्या क्रमांकाची मानकरी करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील दुसरं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आई एकवीरा प्रसन्न कुमारी शिवाजी विनोदांना शिला करंजगाव मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली मोरा हरण्या ग्रुप अभिजीत खाणेकर सतीश खाणेकर मुळशीकरांचा हरण्या पाला आणि त्या जोडीला शिवाण्या विरोधांना शेलार करंजगाव मावळकरांचा थैमान पाला थैमान आणि हरण्या आजच्या करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील सातव्या क्रमांकाची मानकरी करामाई केसरी भव्य आणि दिव्याचा दुसरा मैदान आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी त्रास क्रमांक आठ वरती लावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज पुणे श्रेष प्रमोद पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली निसर्ग गार्डन कात्रज त्या मांगडे मांगरेवाडी कात्रज बिलावाडी पुणेकरांचा वजीर पाला आणि त्याच्या वेळीला श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील तालीम संघ महमदडी पुणेकरांचा पक्षा पाहिला पक्ष आणि आजच्या भव्य आणि केसरी दुसऱ्या पर्वातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी करामाई केसरी दोन हजार आणि मैदान आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नवखंडेनाथ प्रसन्न चेतन शेर जगदाळे घराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली नवखंडेनाथ प्रसन्न चेतन शेठ जगदा अमोल शेठ नाहरकर सोनगाव सातारा यांचा तेजापाला आणि डाविला हॉटेल रुद्रा गार्डन रंजे घेवरीकरांचा सोन्या सोन्यापाला सोन्या आणि तेजा करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील पंचम क्रमांकाचे मानकरी माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्या समयला माईदा। आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी नवखंडनाथ प्रसन्न कुमारी अद्याप जगदाळे घराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी कुमारी आद्या नागदारे यांच्या नावावरती नशी वाजमावलं सुंदर अशी गाडी पाळी हॉटेल गार्डन बिहरी नंदेश्वर घेसरी आणि आशु जगदारे यांचा मल्हार शेठपाल पाल आणि त्या विक्रम चव्हाण तांबवेकरांचा सुंदर पाला सुंदर आणि मल्हार आजच्या करमाई केसरी दुसऱ्या पर्वातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरले पुरंदरावेळी आदरणीय गंगाराम दादा जगदा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्या समदा आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी काळ वेरणा प्रसन्न वारजेगाव राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे आणि गोठ्या पैलवान मावली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली काळ वेरणा वारजेगाव या नावावरती नशी आजमावला राजनंदिनी नंदू शेठ सागरी घराडे गोठ्या पैलवान मावली यांचा या ठिकाणी गेल्या पर्वातील एक नंबरचा मानकरी लारा पाहला आणि जतुर्ला सरपंच नारायण विठ्ठल कांजळे मावळकरांचा गजा फोर बाय फोर पाहिला गजा आणि लाराजच्या आजच्या भव्य आणि दिव्याच्या करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील तृतीय क्रमांकाचे मानकरी करामाई केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्या असं मैदान आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती लावलेली गाडी श्री बाळूमा प्रसन्न महाराष्ट्र पोलीस सूरज संजय काकडे तेजस खुसपे फलटण अरुण जाधव आकनोक तालुका मंठा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली महाराष्ट्र पोलीस सुरज संजय काकडे तेजस कुर्फे पलटन अरुण जाधव बाकणीकर यांचा घरचा सम्राट आणि शंभू त्या आजच्या भव्य आणि करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले जनतेच्या मनातील दमदार आमदार आदरणीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसा निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्याच्या दुसऱ्या पर्वातील दुसरा करामाई केसरी दोन हजार पंचवीस मैदान आजच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख रुपयाचं मानकरी ठरलेली गाडी एक वरती झालेली गाडी नाथसाहेब प्रसन्न ना मोह धुमा सुसगाव महाराजे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाली नाथसाहेब प्रसन्न ना मोहशेर धुमा अर्णव शेठ साळुंके सुसगाव सचिन शेठ खरब कडाव महाराज वॉडिओ घर मोन्या भाऊ यांचा या ठिकाणी दशम महि केसरी बकासूर पाला आणि जदोडीला अंकुरण अंकित अंजित निंबाकर फलट तेजाग्रुप गिरवी यांचा या ठिकाणी सर्जापाला बकासुराणी सर्जा आजच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील प्रथम क्रमांकाचे ते मानकरी ठरले सर्व उप